लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul gandhi यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या तरविंदरसिंह मारवा व भाजप विरोधात solapur शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर अध्यक्ष chetan narote, जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांच्या नेतृत्वाखाली माजी आमदार दिलीप माने यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस भवन solapur येथे निदर्शने आंदोलन करून निषेध करण्यात आला. यावेळी तरविंदरसिंह मारवा आणि भाजप नेत्यांच्या विरोधात जोरजोरात घोषणाबाजी करून निषेध व्यक्त करण्यात आला.
Rahul gandhi यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजप नेत्याचा, Rahul gandhi यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजप नेत्याचा, Rahul gandhi तुम संघर्ष करो, Rahul gandhi तुम संघर्ष करो, Rahul gandhi तुम संघर्ष करो. Rahul gandhi यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजप नेत्याचा.
यावेळी काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे म्हणाले की देशद्रोही नथुराम गोडसे आणि त्याच्या साथीदारांनी गांधींचा खून केला. आज पुन्हा त्याच देशद्रोह्यांची पिलावळ संविधानाची रक्षा करणाऱ्या, मागासवर्गीयांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी झटणाऱ्या, हुकुमशाही आणि दडपशाहीच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या व भारतात लोकशाही राहावी यासाठी अथक प्रयत्न करणाऱ्या विरोधी पक्षनेते Rahul gandhi यांची हत्या करण्याची गोष्ट करत आहेत. Rahul gandhi या धमक्यांना घाबरणारे नाहीत, उलट अजून जोमाने जनसेवा करतील, त्यांचा आवाज बुलंद करतील. देशात सध्या गोडसेचे उदात्तीकरण सुरू आहे, त्यांचेच विचार मानणाऱ्या लोकांचे सरकार आहे. सत्ताधारी भाजपचा पाठिंबा असल्याशिवाय ही लोक अशी गरोळ ओकू शकत नाहीत आणि इतका माज करू शकत नाहीत. राहुलजी गांधी यांच्या हत्येची भाषा करणाऱ्या तरविंदरसिंह मारवा याच्यावर गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
नाना पटोले यांच्या आदेशावर आमच्या खासदार प्रणिती शिंदेच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही या ठिकाणी शहर व जिल्ह्याच्या मध्ये आंदोलन करतोय. इंदिरा गांधीप्रमाणे तुमची देखील हत्या करणार करण्यात येईल. राहुलजी गांधी यांना जीवे मारण्याची धमकी अरविंद सिंग यांनी दिलेली आहे. हे भारतीय जनता पार्टीचे नथुराम गोडसे यांचे पिलावळ आहेत. त्यामुळे महाराष्ट्रभरात, देशभरात आज आंदोलन होत आहे. राहुलजी गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है. Rahul gandhi कुणाला घाबरणार नाहीत. या देशासाठी प्राण गेले तर चालेल, पण असल्या धमक्याला कधी ते भीती घालणार नाहीत. ह्याच्या पुढे जोरदार ह्या देशाची ते सेवा करतील.
जसं इंदिरा राजीव गांधीची हत्या केली तशा प्रकारचं तुम्हालाही उडवण्यात येईल किंवा तुमची हत्या करण्यात येईल. एका लोकशाही देशामध्ये अशा प्रकारचं जाहीरपणे वक्तव्य करणं हे किती निषेधार्थ आहे. म्हणून आम्ही सगळे ऑल ओव्हर इंडिया काँग्रेस कमिटीचा आणि नानाजी पटोले साहेब, आदरणीय आमच्या खासदार सुशीलकुमार शिंदे साहेब आणि खासदार प्रणिती यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही आंदोलन करतो आणि या निषेधार्थ आम्ही सगळ्यांनी सभा घेतलेली आहे. तर म- मला विनंती करते की ताबडतोब त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि Rahul gandhi कधी भेणार नाही, पण आपण दक्षता म्हणून आपण रा- राहुलजींचं बंदोबस्त वाढवला पाहिजे आणि त्यांची सुरक्षेची जबाबदारी सरकारने घ्यावी.
या निदर्शने आंदोलनात सुदीप चाकोते, प्रमिला तुपलवंडे, सुशीलाताई आबुटे, अशोक निंबर्गी, प्रवीण निकाळजे, रियाज हुंडेकरी, दत्तू बंदपट्टे, बाळासाहेब शेळके, भीमाशंकर जमादार, देवाभाऊ गायकवाड, जुबेर कुरेशी, वाहिद विजापुरे यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.